सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या. चला पटापट छान छान कमेंट करा, छान छान गप्पा मारा. Good morning, good morning. कशा आहात यूट्यूब फॅमिली? मजेत आहात की नाही? कमेंट करून सांगा. Good morning, good morning, good morning भावा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. Good morning, good morning. Pritam Masure का? ओळखू येत नाही मला नाव. गुड मॉर्निंग भावा, गुड मॉर्निंग. लाईक करा, लाईक करा. लाईक करायचं समजतंय का? लाईक करा, कमेंट करा. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. चला आशिषीवरती खाली या, पटापट लाईक करा, कमेंट करा. Good morning, good morning.
लाईक करा दादा, लाईक करा. दोघं जण आला लाईव्हवरती तर लाईक करा, प्लीज लाईक करा. कशा आहात तुम्ही? उठलात का नाही झोपेतून? उठत जावा लवकर, उठत जावा लवकर, उठत जावा. Good morning, good morning. चला लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे. Good morning, good morning, good morning. खूप खूप स्वागत है आपका लाईव्ह में. Good morning. Like करा, प्लीज लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम भाऊ, जय भीम. आज चष्मा आणलो नाही डोळ्याला, चष्मा विसरला आज. कर्नाटक भाऊ आहेत का काय? सूर्यवंशी दादा, खूप दिवसांनी आगमन झालं तुमचं. चष्मा नाही डोळ्याला, दिसत नाही मला. मी उगा अंधुक डिपीहून ओळखतो मी तुम्हाला. सूर्यवंशी दादा आहात का तुम्ही? कमेंट करून सांगा तुम्ही सूर्यवंशी दादा आहात का? लाईक करत नाहीत बघा, तिघंजण आले लाईव्हवरती. लाईक करा ना, वरी डबल डबल टाईप करायचं. ठेंगा दिसतंय तिथं डबल, वर एक बार दाबायचं, खाली एक बार दाबायचं, म्हणजे लाईक होतंय. हो का? हो, खूप खूप अभिनंदन दादा लाईव्ह आल्याबद्दल. बऱ्याच दिवसांनी भेट झाली आपली. खूप खूप अभिनंदन दादा, चांगलं वाटलं तुम्ही लाईव्हला आल्यानंतर. व्हिडिओ बघत चला दादा, एकमेकाची व्हिडिओवर लाईक कमेंट करत चला. छान जमते तुम्हाला व्हिडिओ, मस्त करला तुम्ही. चॅनल तुमचं जोरात चालू आहे. अभिनंदन दादा, असंच पुढे जावा.
आता हे कोण आलेले आहेत? भीमका दिवाना आहेत का मला? चष्मा विसरलाय घरी माझा. भीमका दिवाना, स्वागत आहे लाईव्हमध्ये, अभिनंदन, खूप खूप अभिनंदन दादा. चष्मा विसरला दादा घरी, ध्यानच नाही. मी आली ध्यान पण घेतलो नाही मुद्दाम. रिचार्ज संपणार होता आज, त्याच्यामुळं हे रिचार्ज संपले काय की म्हणून चष्मा घेतलो नाही. लाईव्ह चालू करायचा काही हे नव्हता टायमिंग, बघायला तर झालं चालू. मग उद्या संपता काय की संध्याकाळी संपल. चला चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा, सर्वांनी सहकार्य करा. एकमेकाचे व्हिडिओ बघत चला, एकमेकाला सपोर्ट करत चला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. चला लाईक करा, कमेंट करा, लाईक करा प्लीज. सर्वांनी लाईक करून घ्या प्लीज. लाईव्ह को लाईक कीजिए, नए हो तो सब्सक्राइबर कीजिए, चैनल को सपोर्ट कीजिए. लाईक केले आहे दादा, लाईक केलो आहे, खूप खूप अभिनंदन दादा. काय म्हणता तुम्ही, सकाळी लाईव्ह चालू करता दादा, आज केलो नाही का? तुमची लाईव्ह पहाटे चालू असते. माझा मी काल घेतल तो लाईव्ह, पण ते आज थोडं चष्मा नसल्यामुळं कमेंट वाचू शकत नाही. बघा लहान लहान मुलं फिरण्यासाठी आलेले आहेत. Good morning, good morning.
जय मा.
जय भीम, जय भीम, जय भीम भाऊ, जय भीम, जय भीम. चष्मा विसरला माझा घरी. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. Good morning, good morning.
चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. आपली माणसं आपल्या माणसाला सपोर्ट करत चला. जय भीम भाऊ, जय भीम, जय भीम. तुम्हाला पण मानाचा, सन्मानाचा, आदराचा क्रांतिकारी जय भीम. चला डबल डबल टाईप करत चला. लाईक करा, कमेंट करा. लाईक करण्यासाठी विसरू नका, प्लीज लाईक करा. जय भीम भाऊ, जय भीम, जय भीम. लाईक करा, प्लीज लाईक करा. चला बोलत चला, डबल डबल टाईप करत चला. चष्मा विसरलाय माझा घरी, कमेंट दिसत नाही तुमच्या. Good morning, good morning, good morning. चला कमेंट थांबल्यात, कमेंट थांबू देऊ नका. लाईक करा, कमेंट करा.
हो जय भीम.
जय भीम.
आता मी एका सोबत आलो.
लावा गाडी.
गाडी लावून.
चला, डबल डबल टाईप करत चला.
जय भीम सरे.
आय जय भीम, जय भीम. मानाचा सन्मानाचा निळा भडक, जय भीम कडक.
गुड मॉर्निंग दादा, सर्वजण सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बघा, लाईक करा, कमेंट. एवढा रस्ता बघा बनत आहे, डबल बनत आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. स्वागत आहे जरा सर्वांचं लाईव्ह मध्ये. अभिनंदन, अभिनंदन.
पोरगं करतंय ती त्या आईने आपण बरोबर पोर खेळ कुठला नाही एक करता बाई फॅशन गेली सारखी. आणि त्याच्यानंतर दोन पोरं तिकडे, ती बाई इकडे न राहू काय कळणार काय
जय भीम हो बापू.
आणि त्याला ते जागा जी मिळाला का नाही, ते गवताच्या मध्ये ते भरलेली जागा आहे. कधी कधी बाजू.
हा, तर ते जा- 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 तुला ये- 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 ये. त्या ड्रायव्हिंग लाईन मध्ये पगार मिळतेच किती? वीस हजार रुपये, पंधरा हजार रुपये, अकरा हजार खायलाच पूर्ण आपलं.
जय.
दोन पोरं, एक बापू आपण आणि हे माल लावते ना खाली.
चला. हो, नाही बा माहित आम्हाला.
आई गँग मस्त.
मग जमलं की माल म्हणल्यावर संपलं.
चला.
नाही, जरा तूर मोडून आणतो कोणा तिथं.
आई.
जय. नाही, तूर मोडायचा खरंच.
आले का पैसे?
नाही, कोर्टात टाक म्हणले त्यानं काल
हा. काय मग? काय?
त्या काय म्हणते बँकमधल्यानं.
हा.
आधीच सांगणी का बाबा म्हणलं. मग पुन्हा गेलो तिकडे डबल अजून, मग परत आलो, परत लावून लावायच्या का लावायच्या का म्हणलं आलं.
हा.
मग ह्याला घरात नेऊन ठेवायचं राहते का जाळायचं राहते का सांग.
हा.
इथं आला तुझ्या पैसे कशाला? नाही लावायच्या का सांगा, लावतेत का काय करतेत सांग.
हा.
मग लावलं.
हा, बरं. काय लावायचं? ते विमा होता.
चालेल बघा, चार वेळेस वापिस केला.
ते गव्हर्नमेंट काय तर रूल बंद तर ते आता लावून टाकून देते काय ते लावून म्हणलं.
कसला रूल्स? दोन मिनिट वेळ देताव का?